नमस्कार, आपण ऐकत आहोत कथासंग्रह हा खेळ भावनांचा. लेखक दीपक तांबोळी, वाचक मनीषा. कथा 2, निर्णय. शुभा, ए शुभा, उठ लवकर. अजून किती वेळ झोपून राहणार आहेस? संगीता आपल्या लेकीला ओरडून म्हणाली. झोपू दे ना आई, रात्री 2पर्यंत मी झोपले नव्हते. हो, माहिती आहे मला 2पर्यंत तू काय केलं असशील ते. फेसबुक नाहीतर व्हॉट्सअपवर चॅटिंग या व्यतिरिक्त अजून काय केलं असणार? चल उठ लवकर, 9 वाजलेत. तू ना बाई, शी अशीच आहे. माहिती आहे, माझ्या मैत्रिणी 10पर्यंत झोपलेल्या असतात. चांगल्या मुलींशी तर तू मैत्री करूच नको. आपल्या कामवालीची मुलगी बघ, सगळं आवरून सकाळी 7 वाजता आपल्याकडे हजर असते. ए बाई, नको लेक्चर देऊ आता सकाळी सकाळी, उठते मी. शोभा धुसफूस करतच उठली. बेड न आवरता चादरी तशाच बेडवर फेकून ती ब्रश करायला गेली. संगीताने हताशपणे तिचं बेड आवरलं. हा प्रसंग आता रोजचाच झाला होता. ग्रॅज्युएशन आटोपल्यानंतर MPSCच्या परीक्षेसाठी तयारीसाठी शुभा घरीच होती. म्हणायला ती क्लासेसला जायची, पण तिचं अभ्यासात लक्षच नव्हतं. सदोदित मोबाईल घेऊन व्हॉट्सअप नाहीतर फेसबुकवर तिचं चॅटिंग सुरूच असायचं. त्याचा सगळा कंटाळा आला की मग टीव्हीवरच्या सिरियल्स बघणं हेच तिचं जीवन बनलं होतं. एकुलती एक मुलगी म्हणून तिला रवी आणि संगीताने मोठ्या लाडाने वाढवलं होतं. तिचा प्रत्येक हट्ट पुरवला होता. त्यावेळची परिस्थितीही उत्तम होती. रवी एका कंपनीत चांगल्या पगारावर नोकरी करत होता. संगीता M.Ed असून तिला त्याने नोकरी करू दिली नव्हती. तशी गरजही नव्हती. पण सुखाचे दिवस फिरायला वेळ लागत नाही. रवीच्या कंपनीत 2 राजकीय पक्षांच्या युनियन स्थापन झाल्या आणि संघर्षाला सुरुवात झाली. काम कमी आणि भानगडीत जास्त होऊ लागल्या. प्रोडक्शन ठप्प झालं. पोलीस केसेस जास्त होऊ लागल्या. शेवटी कटकटींना कंटाळून मॅनेजमेंटने कंपनीच बंद करून दिली. हजारो कामगार बेकार झाले. रवीसारखे इमानदार अधिकारीही त्यात भरभडले गेले. युनियन लीडर्सनी कामगारांची दिशाभूल करून त्यांच्याकडून पैसे उकळले आणि कोर्टात केसेस दाखल केल्या. पण कोर्टातील प्रकरणं गोगलगाईच्या गतीने पुढं सरकतात. कंपनी बंद होऊन 10 वर्ष होऊन गेली, तरीही कोणताच निकाल लागला नव्हता. रवीला घरी बसावं लागलं. तशी संगीताने एका शाळेत नोकरी धरली. काही महिने मोफत काम केलं नि मग पगार सुरू करू असं तिला सांगण्यात आलं. कधीतरी पगार सुरू होईल या आशेवर संगीता शाळेत शिकवत राहिली. रवीनेही खटपट करून एका सुपर शॉपीमध्ये मॅनेजरची नोकरी मिळवली, पण पगार अगदीच कमी होता. 5 वर्षानंतर एका संचालकाच्या ओळखीने संगीताला महिना 5,000 पगार सुरू झाला. त्यालाही आता 5 वर्ष होऊन गेली होती, अजूनही ती परमनंट नव्हती.
रवी नोकरीत असताना त्यांनी कर्ज घेऊन घर बांधलं होतं. त्याचे हप्ते अजून सुरूच होते. दोघांच्या तुटपुंज्या पगारात संसार कसातरी सुरू होता. पण शुभाला त्यांनी कोणतीही कमतरता भासू दिली नव्हती. ती 11वीत असतानाच तिला त्यांनी मोबाईल आणि लॅपटॉप घेऊन दिले होते. आपली मुलगी मॉडर्न टेक्नॉलॉजीत मागे पडायला नको आणि तिच्या मित्रमैत्रिणीत तिचं हसं व्हायला नको, हा त्यामागचा हेतू होता. पण सोशल मीडियात वावरण्याव्यतिरिक्त शुभाने या टेक्नॉलॉजीचा वापर केला नव्हता. 12वीत ती कशीबशी पास झाली होती. BScतही तिला चांगले मार्क्स नव्हते. आता MPSC करायचं खूळ तिच्या डोक्यात कुणीतरी भरवलं होतं. पण अभ्यास करण्याऐवजी दिवस रात्र ती मोबाईल घेऊन पडलेली असायची. संगीताला ती कोणत्याच कामात मदत करायची नाही. उलट संगीतालाच ती आपल्या तालावर नाचवायची. त्यामुळे परवडत नसतानाही संगीताला धुण्या भांड्यासाठी बाई लावावी लागली होती. शुभाचं वागणंही अतिशय उर्मटपणाचं होतं. त्याबद्दल आईवडिलांनीही तिला अनेकदा समजावून सांगितलं, पण तिच्या डोक्यात काहीच फरक पडला नव्हता. या एप्रिलमध्ये संगीताच्या शाळेतले 2 शिक्षक निवृत्त होणार होते. त्यांच्या जागी संगीताची वर्णी लागण्याची शक्यता होती, कारण टेम्पररी शिक्षकात तीच सिनियर होती. अपेक्षेप्रमाणे एक दिवस तिच्या ओळखीच्या संचालकांनी तिला बोलावून घेतलं. मॅडम, अभिनंदन. कालच संचालक मंडळाची मीटिंग झाली आणि तुम्हाला परमनंट करण्याचा निर्णय घेण्यात आला. संचालक प्रफुल्लित चेहऱ्याने तिला सांगत होते. संगीताच्या आनंदाला पारावार उरला नाही. 10 वर्षाच्या मेहनतीचं फळ आज मिळणार होतं. धन्यवाद सर, पण तुम्हाला माहिती आहे, आजकाल फुकट काहीच मिळत नाही. मॅनेजमेंटने 11 लाखांची डिमांड केली आहे. संगीताचं उडणारं विमान एकदम जमिनीवर कोसळलं. काय? 11 लाख? सर, मी इतके पैसे कुठून आणू? आणि सर, तुम्हाला माहीत आहेच, मी 5 वर्षे अगदी फुकट शिकवलंय. नंतरची 5 वर्षेही मी अक्षरशः 5,000त काम केलंय हो. मॅडम, तो विचार करूनच मी मॅनेजमेंटला पैसे कमी करायला सांगितले. ते तर 16 लाख म्हणत होते. आणि तुम्हाला कल्पना नसेल, 16 लाख देणारेही आहेत आपल्या स्टाफमध्ये. देणारे आहेत म्हणून तर मॅनेजमेंटचं फावतंय. तेव्हा ही संधी चुकवू नका. पुढे परमनंट व्हायला तुम्हाला किती वर्ष लागतील सांगता येत नाही. सर, थोडे थोडे करून दिले तर चालतील सर? सॉरी मॅडम, त्याकरता तुम्हाला चेअरमन साहेबांना भेटावं लागेल. चेअरमनचं नाव ऐकताच संगीता शहारली. चेअरमन एक नंबरचा स्त्री लंपट माणूस होता. त्याची नजर अतिशय घाणेरडी होती. तिने त्याचे किस्से तर ऐकलेच होते, पण त्याच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात तिच्यासह इतर शिक्षकांसोबत त्याने केलेली लगट ती विसरली नव्हती. डोळ्यात आलेले अश्रू तिने कसेबसे आवरले.
सर, मी तुम्हाला मग 3-4 दिवसात कळवते. लवकरात लवकर कळवा म्हणजे आम्हाला तसा निर्णय घेता येईल. तिने मान डोलावली. घरी येऊन तिने रवीशी चर्चा केली. पण दोघांना कोणताच मार्ग दिसत नव्हता. आधीच घराचं कर्ज होतं, त्यामुळे नवीन कर्ज मिळणं कठीण होतं. त्यात दोघांनाही असं लाच देऊन काम करून घेणं अजिबात पसंत नव्हतं. काहीच निर्णय न झाल्याने 7 दिवस संगीताने संचालकांना काहीच कळवलं नाही. शेवटी पुढच्या आठवड्यात बातमी आली. प्रत्येकी 16 लाख घेऊन मॅनेजमेंटने तिच्यापेक्षा कितीतरी ज्युनियर्स असलेल्या शिक्षकांना परमनंट केलं होतं. संताप, अपमान आणि निराशा यांची धगधग मनात घेऊन संगीता घरी परतली. घराचं दार सताळ उघडं होतं. सोफ्यावर एक कुत्रं झोपलं होतं. सगळीकडे पसाराच पसारा होता. तिने कुत्र्याला हाकललं. शुभाला हाक मारली. कुठलाच प्रतिसाद आला नाही. ती शुभाच्या खोलीत गेली. शुभा कानाला हेडफोन लावून मोबाईल बघत होती. संगीताने तिला 2-3 हाका मारल्या, पण तिने उत्तरच दिलं नाही. संतापून संगीता तिच्याजवळ गेली. तिच्या कानावरचे हेडफोन तिने खेचून काढले. हातातला मोबाईल हिसकावला आणि जमिनीवर जोराने आपटला. त्याचे तुकडे तुकडे झाले. मग तिने शुभाला हातात धरून उठवलं आणि तिला मारू लागली. शुभाला आई एवढी का संतापली तेच कळेना. मारता मारता संगीताच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. कार्टे, नालायक, जेव्हा पाहावं तेव्हा हातात मोबाईल. आईला काय त्रास होतोय, बापाला काय त्रास होतोय, काही समजत नाही तुला. अभ्यास करायचा सोडून हे थेरं सुचतायत होय तुला, नाही का? शुभा रडायला लागली आणि संगीताच्या हातातल्या बांगड्या फुटल्या. तेव्हाच संगीता थांबली. तिची नजर खाली पार्ट न पार्ट वेगळ्या झालेल्या मोबाईलवर पडली. संतापून तिने पायाने तो अजूनच तोडून टाकला आणि मग रडत रडत ती स्वतःच्या बेडरूममध्ये गेली. बेडवर पडून ती ढसाढसा रडू लागली. थोड्या वेळाने संतापाचा पूर वाहून गेल्यावर ती शांत झाली. शुभाच्या खोलीचा तिने अंदाज घेतला. एक भयावह शांतता होती. अचानक एका अनामिक भीतीने तिला घेरलं. थोड्या थोड्या कारणांनी आत्महत्या करणारी मुलं तिला आठवली. बापरे, हे काय करून बसलो आपण? एका तरण्या ताठ्या पोरीला मारलं, तिने काही जीवाचं बरं वाईट केलं तर? जीवाच्या आकांताने ती उठली. शुभाच्या खोलीत धावत गेली. शुभाला बेडवर मुसमुसताना पाहून तिचा जीव भांड्यात पडला. मग रात्री संगीताने अनेक वेळा विनवणी करूनही शुभा न जेवताच झोपून गेली. रवी घरी परतल्यावर संगीताने त्याला सर्व हकीकत सांगितली. शुभाच्या वागण्याने तोही चिंतेतच पडला. शुभा जीवाचं काही बरं वाईट करून घेईल या विचाराने रात्रभर दोघांना झोप आली नाही. दोघंही आलटून पालटून शुभाच्या खोलीत जाऊन तिला पाहून येत होते. रात्री लवकर झोपल्यामुळे शुभाला सकाळी 6 वाजताच जाग आली. अख्खा दिवस तिच्यासमोर होता आणि टाइमपाससाठी मोबाईलही नव्हता.
लॅपटॉपचा कीबोर्ड काम करत नाहीये हे तिच्या लक्षात आलं. मनातल्या मनात तिने आईला शिव्यांची लाखोली वाहिली. नाश्त्याच्या टेबलवर रवी तिला समजावू लागला. बेटा, तंत्रज्ञान हे माणसाच्या सोयीसाठी, सुखासाठी असतं. याचा अर्थ असा नव्हे की आपण त्याच्या आहारी जावं. बघ, इंटरनेट हा ज्ञानाचा महासागर आहे. व्हॉट्सअप, फेसबुकवर आपण आपल्याला माहीत असलेली माहिती पटकन शेअर करू शकतो. माणसांना जवळ आणणारी ही माध्यमं आहेत. पण होतंय काय की माणसं जवळ येण्याऐवजी दूर होत चालली आहेत. याचं कारण हेच की आपण माध्यमांच्या आहारी जाणं. रवी बडबडत होता आणि शुभा कोणतीही प्रतिक्रिया न देता चहा पित होती. अशी लेक्चर्स ती नेहमीच ऐकत आली होती. आई वडील दोघंही कामावर निघून गेल्यावर शुभाला काय करावं तेच कळेना. घरातला पसारा तिच्या पहिल्यांदाच लक्षात आला. ती उठली. पटापट सगळ्या रूममधला पसारा आवरला. भिंतीवरची जाळी काढली. कपाटं आवरली. पुस्तकांच्या कपाटातली धूळ साफ केली. इतक्या वर्षात वडिलांनी जमवलेल्या या खजिन्यांकडे तिचं लक्षच नव्हतं. एक पुस्तक तिने काढून पाहिलं. हिमालयाचा प्रवास वर्णन त्याच्यात होतं. त्यातले फोटो पाहून आणि वर्णन वाचून जग किती सुंदर असल्याची तिला पहिल्यांदाच जाणीव झाली. कामवालीचं काम झालं तशी तिने भांडी लावून दिली. रात्री उशिरापर्यंत जागल्यामुळे दुपारी तिला झोप यायची. आज झोप येत नसल्यामुळे तिने MPSCचं पुस्तक काढून वाचायला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे आज वाचण्यात तिचं मन लागलं. आणि मग संध्याकाळी क्लासमध्येही तिचं मन एकाग्र झालं. संगीता शाळेतून परतली आणि चकाचक घर पाहून आश्चर्यचकित झाली. शाळांना सुट्ट्या लागल्या. संगीता घरी राहू लागली. पण दोघा मायलेकीत एकतर्फी संभाषण होतं. संगीता बोलायची, पण शुभा हो नाही इतकंच उत्तर द्यायची. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक दिवस कामवाली आणि तिची मुलगी घरी आली. संगीताने त्यांच्या हातातला पेढ्याचा बॉक्स पाहूनच काय ते ओळखलं. काय गं, 10वीचा रिझल्ट लागला वाटतं, किती मार्क्स मिळाले? 93%, मुलगी तिच्या पाया पडत म्हणाली. शुभा तिथंच बसली होती. ते ऐकून तिला आश्चर्याचा धक्काच बसला. ताई, तुम्ही तिला शिकवलं नसतं तर ती पाससुद्धा झाली नसती. लई उपकार झाले बा ताई तुमचे आमच्यावर. कामवालीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अगं, खरी मेहनत तर तिचीच आहे. झोपडपट्टीत राहूनही लोकांची धुनी भांडी करून कोणतेही क्लासेस न लावता तिने हे यश मिळवलंय. तिचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. 4-5 दिवसांनी तिघं रात्री डायनिंग टेबलवर बसले असताना रवी म्हणाला, मी एक निर्णय घेतलाय. ॲडिशनल इन्कमसाठी मी LICची एजन्सी घ्यायचं ठरवलंय. पण यामुळे मी खूप बिझी होणार आहे.
आणि हो, बाहेरची कामंही तुम्हालाच करावी लागतील. चालेल? अहो पण मी एक निर्णय घेतला. या शाळेत मी परमनंट होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. मला एका नवीन शाळेतून ऑफर आली आहे. ते 7,000 देणार आहेत. मी तर शाळा जॉईन करायचं म्हणते. संगीता म्हणाली. अगं पण ती बिगर अनुदानित शाळा असणार. अशा शाळेत कधीच परमनंट करत नाहीत. म्हणजे आयुष्यभर तुला सरकारी पेस्केल कधीच लागू होणार नाही. रवी निराशेने म्हणाला. मी काय म्हणते बाबा, करू दे आईला तिथे नोकरी. शुभा मध्येच बोलू लागली. आपल्या कामवालीच्या मुलीने आईची खूप पब्लिसिटी केली आहे. आईच्या अनुपस्थितीत अनेक जण चौकशी करून गेलेत. मीही मग 4-5 कॉलनीत फिरले. 40 मुलं तयार आहेत आईकडे ट्युशन्स लावायला. मी त्यांना 500 रुपये महिना फी सांगितले. ते तयारही आहेत. अशा रीतीने महिन्याला 20,000 आईला मिळत जातील. मला खात्री आहे विद्यार्थ्यांची संख्या जरूर वाढेल. पण मग आपण एखादी मोठी जागा भाड्याने घेऊ क्लाससाठी. ते ऐकून संगीता हसली. अहो मॅडम, ते सगळं ठीक आहे, पण घरची बाहेरची कामं कोण करणार? मी आहे ना, शुभा आत्मविश्वासाने म्हणाली. ते तुम्ही सर्व माझ्यावर सोडून द्या. अगं पण तू MPSCचा अभ्यास कसा आणि कधी करशील? रवीने शंका उपस्थित केली. अहो बाबा, एक झोपडपट्टीतली मुलगी 10 ठिकाणी धुणी भांडी करून 93% मार्क्स मिळवू शकते, तर मी घरातली कामं करून MPSC clear का नाही करू शकत? तिचा आवेश पाहून रवी आश्चर्यचकित झाला. चला, आमची शुभा मॅच्युअर झाली म्हणायची. आता तुला नवीन मोबाईल घेऊन द्यायला हरकत नाही. नाही बाबा, मी निर्णय घेतलाय. जोपर्यंत मी MPSC clear करणार नाही तोपर्यंत मोबाईल लॅपटॉपला हात लावणार नाही. आतापर्यंत मी आभासी जगात वावरत होते. गेल्या काही दिवसात मला वास्तव जग पाहायला मिळालं आणि हे वास्तवातलं जग आभासी जगापेक्षा खूप सुंदर आणि क्रियाशील बनवणारं आहे हे माझ्या लक्षात आलं. म्हणून मी हा निर्णय घेतलाय. आपल्या मुलीचा समजूतदारपणा पाहून संगीताला गहिवरून आलं. शुभाजवळ येऊन तिने तिला जवळ घेतलं. शुभानेही तिला मग मिठी मारली. का कुणास ठाऊक, तिला आईबद्दल आता खूप प्रेम वाटू लागलं. अशा प्रकारे आजची कथा इथेच संपली. धन्यवाद.